काय पाहिजे तुला? काय पाहिजे बाबा? हे खाली घ्यायला काय दररोज मी हे नाही, मोकळा नाही. घ्यायचंच आहे का? हा, <laughs> एवढं खाली घ्यायचं, परत ठेवायचं. कोणी ठेवायचं? तू ठेवू लागतो का मला? नाही लागत ना? नाही लागत, खोटं नको बोलू. नाही घेणार मी खाली. झाडं खाली घ्या. कशाला चढतोय वर Babdya? ए हो काय हो, बॉल करा आगू, बॉल करा आगू ना तू. हा हा हा, हाय हाय, बॉल करा आगू, हुशार आहे. अरे नाही ए बाबा, गप तू गुडघ हट्ट करत जाऊ नका कशाचे पण. झाडं खाली घ्या आणि कुठं काय खाली घ्या, ट्रॉफ्या खाली घ्या. गपचूप बस इथं, गपचूप बस खाली. नाही काय घ्यायचं आपल्याला. हां Babdya, बरं का? ए राजा, नाही नाही घ्यायचं, नाही घ्यायचं, नाही घ्यायचं खाली. मी नसतो घेत. परत तू ठेवू लागतो का? नाही लागत ना? कशाचे बी हट्ट करायचे. खाण्याचं बघ ना, जा ना गोळ्या खा तिकडे जा. गोळ्या हां काय हां गोळ्या नको का तुला? मग हे कशाला घ्यायचं खाली? तू एक नवीनच नाटक चालू केलंय एकदा खाली घेतलं म्हणून. दररोज असतं का? बरं काय करतो त्यासोबत? खेळता बी नाही. रॅम्प वॉक करायचे? हां, कॅटॉक करायचे का Babdya? कॅटॉक करायचे तुला? हं <laughs> बरं घेतो खाली कॅटॉकला, कालच्यासारखा करू आपण. हां हा, नको नको नको, घेऊ, घेतो घेतो, हा घेतो, फक्त एवढं नको ना ते नाटकं करू. चल रॅम्प वॉक कॅटॉक करतो मी, खाली घेतो झाडं ठेवतो. थांब आता पाच, हा पाच मिनटं, पाच मिनटं थांब. हां करू आपण. हां खाली घेऊ तुम्हाला. अरे काय तोऱ्यात चालतोय Babdya, कॅटवॉक करतोय. <laughs> कॅटवॉक काय करावं लागतं यांच्यासाठी. शाबास पट्ट्या.
ए बापलेक, बघ बघ बापलेक. शब्बास, एक नंबर बाबड्या. नुसताच कॅटवॉक आहे आपलं. ये किंग. ओ बसला बाबा. ठीक.